हरियाणातील गुरुग्राममध्ये पती-पत्नीमधील फालतू फिल्मी स्टाईल जोकनं चौथ्या मजल्यावरून पडून पत्नीचा मृत्यू झाला. पत्नी छताच्या भिंतीवर चढून खाली बसली. मग तिनं विनोदानं तिच्या पतीला विचारलं, जर मी पडलो तर तू मला वाचवशील का? पतीनं तिला खाली येण्यासाठी जेवणार नसल्याची शपथ घेतली. हे ऐकताच पत्नी खाली येऊ लागताच तिचा तोल गेला आणि ती चौथ्या मजल्यावरून लटकली. पतीनं तिला वाचवण्यासाठी तिला आपल्या हातात धरलं. त्यानं 2 मिनिटं तिला वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला आणि तिला आपल्या हातात धरलं. शेवटी ती पतीच्या हातून निसटली आणि चौथ्या मजल्यावरून खाली पडली. तिला रुग्णालयात नेण्यात आलं, जिथं तिचा मृत्यू झाला. अपघात कधी आणि कसा झाला हे 4 मुद्द्यांमध्ये जाणून घ्या. दुर्योधन राव मूळचे ओरिसाच्या गंजम जिल्ह्यातील रहिवासी आहेत. सुमारे 2.5 वर्षांपूर्वी त्यांचं लग्न त्याच ठिकाणच्या पार्वती वयवर्ष 22 या मुलीशी झालं होतं. दुर्योधन एका खाजगी फर्ममध्ये सोशल मीडिया कंटेंट मॉडरेटर म्हणून काम करतो, तर पार्वती एका कॉल सेंटरमध्ये एक्झिक्युटिव्ह होती. दोघंही गुरुग्रामच्या DLF phase 3 मधील 2 BHK फ्लॅटमध्ये राहत होते. दुर्योधननं सांगितलं की 15 जुलै रोजी संध्याकाळी मी आणि माझी पत्नी पार्वती काही आरामदायी क्षण घालवण्यासाठी टेरेसवर गेलो होतो. त्यावेळी हवामानही आल्हाददायक होतं. आम्ही हसत आणि विनोद करत होतो. अचानक पार्वती टेरेसच्या भिंतीवर चढली आणि दोन्ही बाजूंना पाय लटकून कडेला बसली. मग पार्वतीनं विनोदानं मला विचारलं, जर मी पडले तर तू मला वाचवशील का? मी तिला ताबडतोब खाली उतरण्यास सांगितलं आणि तिला माझ्याकडे ओढत पुढे गेलो. दुर्योधन पुढे म्हणाला की मी पार्वतीला शपथ घेतली होती की जर तू खाली उतरली नाहीस तर मी अन्न खाणार नाही. हे ऐकून ती खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिचा तोल गेला. मी लगेच तिला पकडलं आणि ती माझ्या हातात लटकली. आम्ही दोघंही मदतीसाठी ओरडू लागलो, पण त्यावेळी आजूबाजूला कुणीही नव्हते. मी पार्वतीला 2 मिनिटं घट्ट धरले. नंतर माझे हात थकू लागले आणि मला चिंताग्रस्तमुळे घाम येऊ लागला. तो म्हणाला, सर्व प्रयत्न करूनही पार्वती माझ्या हातातून निसटली. ती चौथ्या मजल्यावरून जमिनीवर पडली. मी लगेच धावत खाली पार्वतीला धरले. तिला ताबडतोब रुग्णालयात नेलं. वाटेत ती वेदनेनं ओरडत होती. मी तिला सर्व काही ठीक होईल म्हणत होतो. रुग्णालयात पोहोचल्यानंतर अर्ध्या तासानं पार्वतीचा मृत्यू झाला. पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी रजत राव म्हणाले की हा एक दुःखद अपघात आहे, ज्यामध्ये कुणीही दोषी आढळलं नाही. पोस्टमॉर्टम नंतर पार्वतीचा मृतदेह तिच्या कुटुंबाकडे सोपवण्यात आला. या अपघातात कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारी कृतीचे पुरावे सापडलेले नाहीत.